काय सर तुम्ही?
Happy birthday to Ganpati Bappa.
Hello guys, कसे आहेत? आज तुम्ही सर्व मजे असणार. तर मित्रांनो, आजची आजचा दिवस म्हणजे खूप मोठा आहे आणि आजच्या दिवशी म्हणजे चोवीस तारीख आजची आणि आजच्या दिवशी आपला कोणता birthday आहे?
बारक्या मामाचा.
प्रितेश भाईचा
प्रितेश भाईचा birthday आहे आणि म्हणजे मधला भाऊ आपला, तुम्ही प्रत्येक ब्लॉगमध्ये बघत असाल. आणि आजच्या त्याच्या बर्थडेच्या दिवशी आपण car घेतलेली आहे आणि car घेण्यासाठी आपण जातोय आता मुंबईला. डिलिव्हरी आपली मुंबई साईडला आहे. सो आपली फॅमिली अजून रेडी होतोय. आम्ही चौघ जण गाडीत बसले सुद्धा आहोत. अजून दोन गाड्या आहेत, एक बुलेरो आहे, अजून एक आपली कुठली ब्रेझा आहे.
ब्रेझा, शुभम भाईची ब्रेझा, शुभम भाईची ब्रेझा निघतय
दोन गाड्यात भरपूर माणसं आहेत. शुभम भाई तो अजून निघतोय. अजून म्हणजे सगळे सगळ्यांची तयारी चालू सुद्धा आहेत. सो आता आपण निघूया, थोड्या वेळात निघू. सगळे जर आले तसे आपण गाड्या एकत्र काढू. भरपूर लांब ट्रॅव्हलिंग आहे, इथून काहीतरी पस्तीस पस्तीस किलोमीटर जास्त आहे काहीतरी. सो आपण जाऊया शोरूमला.
घाटकोपरला.
हार वगैरे आपण सगळ्याला पेड वगैरे घेतलेले आहेत. सो आता आपण निघायचं,
येस
चला लवकर भेटूया तिकडे गेल्यावर.
निघू आपण लवकरच. आपली माणसं इकडे वेट सुद्धा करतायत, तुम्ही बघू शकता. आपला गोल्या वहिनी इकडे, भाऊ बंधू.
बच्चू
ए बच्चू इकडे बघ, आई कर.
हे बघ इथं चाच्याकडे माझ्याकडे काय आहे
ए हसतोय <laughs> कसं हसते बघ गोल्या आमचा. जायचं आपण गोल्या?
चला
हात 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 आई कर.
हाय.
नाही,
आमचा लुक बघा नंतर काय.
आमचा लुक बघू शकता तुम्ही गाईज. ब्लॅक ड्रेस नाही सगळ्यांची, सगळे आमचे काले, फक्त आमचा पप्पाच गोरे आहेत. <laughs> सो आता आपण डायरेक्ट तिकडे जाऊ आणि तिकडेच भेटूया. तर गाईज बघू एकदा आपली फायनली आपल्या वेणूच्या म्हणजे आपल्या सुयश भावाची गाडी इथं आहे. सुयश भाऊ आपला गेलाय कामावर, म्हणजे थोडासा बिझी असल्यामुळे तो पण आपल्यासोबत जॉईन झाला. सो आपल्या इकडे समोर ब्रेझा सुद्धा आलेली आहे, तुम्ही बघू शकता इकडे शुभम भाई.
तर त्याला शुभम भाईची
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until
आल्या ग बाया आल्या.
माझ्या अंगणी खेळल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या.
गाईज आपण आलो होतो आता अटल सेतूमध्ये. अटल सेतूवरून काढा आपण मुंबईला जायचं. आपल्याला घाटकोपरला जाऊया आणि अटल सेतू तुम्हाला दाखवतो काय आपल्या ब्लॉग मध्ये पहिल्यांदा अटल सेतू बघायला भेटणार आहे तुम्हाला.
हे आहे काय पाहिजे बायांना मान?
दाखवतो सोन्याचा हार मागता सोन्याचा हार,
हे सोनियाचे नांदन माझ्या
बाया जायल्या गार ग, बाया जायल्या गार मागता सोनियाचा हार ग. गाडी गाडी बघा आपली.
तर गाईज finally पोचलो आपण आपल्या शोरूम जवळ आणि गाडीवर जस्ट आताच पडदा टाकलेला आहे. तुम्हाला दाखवतो थोड्या वेळातच की आता शोरूम तर लवकर गाडी. तर काय आपण जाऊयात आतमध्ये आणि बघूया आपली गाडी. तर काय जे आपली गाडी बघू शकता, बरं आहेत ना? झाली ना डन गाडी डन ना? तर काय आपले पॅक केले इकडे गाडी. थोड्या वेळातच आपण पडदा उडू आणि कियाची जी गाडी कोणती आहे ती तुम्हाला थोड्या वेळात समजेल.
ये चेसी बेसिस पे अभी फिर आप नंबर प्लेट में हो जाता वो हो जाता, अपडेट हो जाता पाँच दिन में.
ये नंबर में कभी करेंगे, कभी होता नहीं होता बहुत, इसका गाड़ी का भी नहीं होता.
मेरा तो लॉग इन कर दिया तो मतलब लॉग इन
कसला वाटेल टेन्शन. काही जरा असं व्हिडिओ चालू ठेव. आमचा पण घ्या. Golden man
मोठी चेन मोठा पैसा, मोठी चेन मोठा पैसा.
बॉस बॉस
आमचा एक फोटो काढतो तुम्ही तिघांचा.
बोस जाऊन आहे, बोस जाऊन, बोस जाऊन बसलाय बघ. काय आत्ताच आपला पेपर वगैरे झाला आणि म्हणजे पेपर वर्क भरपूर एक तास तरी पेपर वर्क समजायला गेला असेल आम्हाला. आणि आता आपण रील्स बनवतो एक आपले व्हिडिओची मेमरीज राहण्यासाठी. सो त्याला आपला म्हणजे पंधरा वीस मिनिट असेल त्याने एका व्हिडिओसाठी. सो आता बघूया कुठपर्यंत का आणि पुढे काय होते ते. सो असंच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. सो चला तर गाईज व्हिडिओची प्लॅनिंग करताना आपली मंडळी. सो गाईज एक्साइटेड, येस काय सगळे बघूया तुम्ही ब्लॅक थीम, हे पण ब्लॅक आहे.
आमच्या यादवांची गाडी घेतली कडक, एकदम अभिनंदन.
गाईज कसं वाटतं होय, कशी दिली काय गाईज?
फुल फुल ब्लॅक गाडी पण आपली.
या आता आपण ब्लॅक सगळं ब्लॅक ब्लॅक आणि पडदा पण ब्लॅक दिलेला आहे.
आता बघा तुम्ही सगळं ब्लॅक ब्लॅक, फक्त मीच व्हाईट घालवले, फक्त मीच व्हाईट घाल काहीतरी पाहिजे.
युनिक पण पाहिजे ना आमच्या बाप्पा सोबत, आमच्या पप्पा सोबत पाहिजे ना. हे तुम्ही ते तुमच्याकडे हे कॉन्टॅक्ट आमच्या वहिनीकडे आहे, चावी आमच्याकडे राहणार.
कागद तुमच्याकडे, गाडी यांच्याकडे, गाडी यांच्याकडे, कागद यांच्याकडे.
आपला आम्ही पाहिजे बघ. बाई, इकडे बाहेर. ये गोल्या.
उडा उडा उडा.
ए. गाडी बसायची गाई गाई झालेली गाई त्याला.
त्यांना आज मूडच नाही सकाळपासून.
अरे बटन काढ रे.
One hour later.
Ready, three two one.
गजब बेइज्जती है।
ठीक है, start, ready, three two one.
रे नको रे बाबा.
हो, माझा मोबाईल नाही तर.
काय कसा वाटला धमाका आपला? नक्कीच मला कॉंग्रॅच्युलेशन बोला आपल्या कमेंट सेक्शन मध्ये.
हा आणि त्याला बरोबर.
लावलं नाही वाटतं तुम्ही.
बेकार घुमवलास.
शी तुझा पण सीन कसा घेतलाय?
चांगला घेतलाय रे, मी काही नाही.
कशी वाटते
काय सर तुम्ही? परफेक्ट.
त्याला तिथं त्या लवकर होता. पाटील जा, आरती करतो.
असं आहे का? चावल डाला. नो प्रॉब्लम सर, ये सब जगह पे आप कर सकते हो, खाली यहाँ बाहर नहीं करना, यहाँ बोनेट पे नहीं करना, यहाँ बेस्ट है. नहीं, अगर आप लगाते हो
उरला तो का मेरी बनवणार आहे. मला बोलत आया फुकट त्याला आपला ऍक्च्युली मला समजत नाही ते एकला उरवत आहे.
बोले ना सर.
हा, बघा.
लोकांना कलर दिसते का नाही दिसणार? लोकांना कलर दिसते का नाही?
ती देखा, ती देखा.
मला पण पेढा द्या.
अगर हा
फायनल कसं वाटतंय बहीण तुम्हाला?
पैसा है तो बहीण.
हा ताई, तुला कसं वाटतंय?
रिक्षाने आमची दुनिया फिरायची, आता गाडीने
फिरवली गाडी आता फिरवली. <laughs> ड्रीम
रिक्षाचा प्रवास संपलेला आहे, आता गाडीचा प्रवास चालू आहे.
गाडी चालव. हॅशटॅग आहे, हॅशटॅग किती, हॅशटॅग किती, हॅशटॅग?
नाही, अपग्रेड अपग्रेड मारली.
हा हा
रिक्षा दूध देते गाय आहे सांग. रिक्षा दूध देते गाय आहे.
दूध.
आता माझा
हो, काय बोलते, कसं वाटतं तुला?
सकाळी नऊ वाजता जायचा न सात ते आठ वाजेपर्यंत रात्री घरी यायचा.
हा किती वाजता आपली सकाळ का होतं? आमची आमची सकाळ किती वाजता होतं?
सात वाजता संध्याकाळी.
सात वाजता त्या संध्याकाळी सातला. भाऊ, तुम्हाला कसं वाटतंय? काय बोलाल तुम्ही आमच्याबद्दल? काय गाडी कशी वाटली तुम्हाला, कसं वाटतंय?
गाडी एकदम पद्धतशीर घेतली, काय टेन्शन नाही एकदम.
एकदम टाकाटाक.
आपले माणसं सगळे जातील.
एकदाच सात जण, आपण नऊ जण नेऊ. हा भरू शकतो
किती पण आपण भरू शकतो आपल्याला.
पार्टी
आपण रिक्षा तेरा भरतो
आपण रिक्षा आपण रिक्षा किती भरतो?
तेरा.
<laughs> हिच्यान आपण.
याच्यात सात आहेत, सातचा चौदा भरू.
तर गाईज, फायनली आपले शोरूमच्या बाहेर गाडी निघाली आणि आम्ही चालू घरच्या रस्त्याला. तुम्ही बघा असेल ब्लॉग मध्ये. आणि मस्त सेलिब्रेशन करत आला भावाच्या birthday च्या दिवशी, मस्त आपण धमाका केला आणि आपली ड्रीम कार होती ती आणि फायनली birthday च्या दिवशी घरी नेली ती गाडी. सो आपली गाडी गेली पाठी, डिझेल भरला आपली माग मागून येते, म्हणजे इकडे तिकडे गाड्या झाल्या. तुम्ही मुंबई बोलला बघला तर गेला तर तुम्हाला माहिती आहे मुंबईमध्ये किती जाम असते तो. सो आपलं जेवण सुद्धा करायचा होता, पण या ट्रॅफिकच्या आणि पार्किंगच्या मुले आपल्याला कुठे पार्किंग करायला मिळाले नाही. सो आता आपण आरटी सेतूमध्ये ज्या रोडने आलो त्या रोडने आपण जाणार घरी. सो असं कंटिन्यू ब्लॉगमध्ये. आता घरी गेलो आपण पूजन वगैरे करू आणि पूजन करून जाऊ एखाद्या वेळेस महागणपतीच्या चिरनेर महागणपतीच्या इथं पाय पडायला गाडी घेऊन. सो असंच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला दाखवू शकता ब्लॉगमध्ये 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 हाय करा, हाय करा गाईज. याय
इकडे इकडे बघा, इकडे बघा वहिनी, खाली बसा वहिनी.
बोल बोल बोल, काय बोलतेस सेजल?
म्हणजे आम्हाला त्यांनी पार्टी दिली होती, पण अ, खूप मस्त जेवण होता, सर्व्हिस पण मस्त होती.
सर्व्हिस मस्त होती का?
हो, आणि आता आम्ही केक कापत आहेत.
सर्व्हिस कुठं भीमाला जावं लागला.
हो बाई, घे.
तू काय बोलतेस नाही का?
काय नाही, मस्त जेवलोय, पोट भरलाय, आता फोटो काढ.
पार्टी कोण दिली पार्टी?
प्रितेश पंडित.
म्हणजे ही बड्डेची पण आहे आणि गाडीची पण आहे.
गा- गाडी
नेक्स्ट पार्टी कोणच्याकडून आहे?
शुभम पाटील.
देशील ना पार्टी?
शंभर टक्के.
शंभर टक्के. हा नको रेस बीस नको.
ताई काय बोलशील ताई? मस्त आली पार्टी ना, जोरदार. आज मोठा धमाका झाला का ना आपला ते? नक्कीच. मम्मी कसं वाटतंय?
बाबा हे मी माणूस आला.
बाबा आपली गाईज आई बघू शकता कधीच बाहेर निघत नाही. आज रात्री आली, रात्री धंदा नाही आपला य. रात काय धंदा आहे ना आपला य. मग इथं फोटोशूट असताना इकडे पप्पा बघा कसं वाऱ्यामध्ये बसलेले आहेत. बघ कसं वाटतंय आज आपली गाडी आली, कसं वाटतंय तुम्हाला?
गाडी फुल आनंद एकदम.
कशी गाडी आहे आपली?
गाडी आपली एकदम सुपर, एकदम फंटास्टिक.
सु- सुपर आहे ना?
मला स्वतः एकदा आनंद वाटतो.
पप्पाला काय खूप आवडलेलं आहे, तुम्ही बघू शकता काय. आणि इकडे फोटोशूट चालू असताना इकडे सगळे जय मल्हारला आपल्या असताना इकडे काका आहेत. काका कसं वाटतंय?
एकदम छान, गाडी पण मस्त आहे, गाडीचं लुक पण छान आहे, ब्लॅक कलर मध्ये. Kia एकदम मस्त, एकदम मस्त छान.
Carens Carens ते बड्डे पार्टी पण मस्त आली. आणि आपल्या इकडे भाऊजी नवीन ऍडेड. <laughs> भाऊ पार्टी ओके?
ओके, गाडी ओके.
गाडी गाडी पण ओके ना? आणि इकडे आपले भाऊजी, भाऊ कसं फिलिंग वाटतंय?
एक नंबर, गाडी पण ऑसम आहे आपली.
काय असं आहे ना?
ऑसम.
आणि इकडे सुयश शुभम बसताना भाऊजी आपले एक भाऊजी कुठे गेले? भाऊजी इकडे लपलेत. <laughs> भाऊ कशी वाटली पार्टी आणि अं, गाडी कशी वाटली?
मस्त. गाडी तर काय बोलू शकत नाही एवढं. ब्लॉग
ब्लॉग येणार, शंभर टक्के येणार. नदी कसं वाटतं तुला?
सध्या तरी आम्ही ब्लॉगची आतुरता करतोय आणि आमच्या भाईने ब्लॉग जवळजवळ सहा महिने सहा महिने बंद ठेवलेत आणि आम्हाला अपेक्षा आहे की हा ब्लॉग लवकरच ऍड होईल.
सहा महिना सहा महिन्याला सहा महिन्याचा ब्रेक घेतलाय. थोड्या कामा कामामुळे आपला ब्लॉग बंद होते. सो आता आपला पहिलं परतपासून होप्स येणार आणि परतपासून ब्लॉग येणार येणार लगेच येणार.
ब्लॉग आले पाहिजेत. हा, ब्लॉग ब्लॉग कंटिन्यू पाहिजे भाई.
शार्दूल तुला कसं वाटतंय? पार्टी कशी वाटली? एक नंबर ना? आणि गाडी गाडी पण एक नंबर ना? ओके.
एसी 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 भेट कसं वाटलं?
एसी कशी वाटली? सीटातून हवा येते का नाही? हा. <laughs> सो आता गॅस आपण केक वगैरे कापून घेऊ. आरतीकडे चालू आहे, दिवा वगैरे आणला इथं हॉटेलमधून. तर काय आपण केक वगैरे कापून घेऊया. इकडे मयांक, मयांक कसा वाटवला? मयांक शेठ लावणी लावणी आहे. <laughs> बर्थडे स्पेशल लावणी काय बघू शकतो मी. गाणं लावू काय? आपल्या गाड्या तुझं सिजल.
हो हो.
<laughs>
काय झाला बर्थडे आता, आता तरी जावंच येऊ दे. असू दे, कोण असेल तर लवकर लवकर येऊन दे.
आला आला. कमेंट मध्ये सांगा आम्हाला, मी आहे लग्नाची.
आता माझा दिवस किती सत्तावीस वर्ष झालेले आहेत, आता कामाला पण चांगले आहेत. तो आता येऊन दे, पाऊस मला चालेल, डिस्क्रिप्शन मध्ये देते बरं.
बायोडेटा बायोडेटा लिहून द्या, सांगा पटकन. हा, कमेंट मध्ये नक्की सांगा मला कोण लग्नाची आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Pritesh. Happy birthday to you. मला घे, मला घे.
Birthday dear.
बाईचा बर्थडे वाजून गेले बारा.
दगडी कॉलेजला ना.
One hour later.
Guys, तर तुम्ही बघू शकता, यावी आता रात्रीचे बर्थडे झालाय आणि केक आणलाय.
नाही नाही, हे रात्री नाही आले.
आप- आप- आम्हाला लेट झाला, आम्हाला लेट झाला.
केक त्यांनी लवकर आणलाय, आम्ही जेवून यायला वेळ झालाय, पोरं वाट बघतात.
ये, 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 ये.
गिफ्ट बघा काय काय गिफ्ट, ब्लॅक अँड व्हाईट कलरचे कियाची ग्लास आणले त्यांनी, एकदम मोठे, म्हणजे खूप मोठा गिफ्ट आहे तो.
Birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear brother. Happy birthday to you.
May God bless you. A direct सुंबो.
The next day.
पाणी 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 पाणी.
गावांचे मामाची जागा भरताना
मामाने तिकडे जागा भरली.
They call me a god. They call me a god.